चांगल्या म्हणजे ग्रोथमध्ये आहे.
पानांची साईज पण छान आहे, ग्लेजिंग पानाला भाग असेल.
ते लिप बुस्टर आणि
आणि आत्ता हे दुपारी 3:30-4च्या उन्हात आपण एवढं बघतो, झाड पण काही जास्त सुकलेलं किंवा पाण्याची कमतरता आहे असं काही वाटत नाही.
हां, त्याला ऑर्गॅनिक बेस असल्यामुळे उन्हाचा टेम्परेचरचा काहीच परिणाम होत नाही.
काळोखी पण छान झाला आहे, फरक नाही होत त्याच्यात.
ते फवारणी
आणि थंडीचं प्रमाण पण आपल्या सातारा जिल्ह्यातला हा भाग सगळ्यात जास्त असते इथं थंडी.
हां,
इतर भागात जर ते 15, 16, 18 असेल तर इथं 8, 9च्या आसपास असते.
कारण खाली कनेर धरणच आहे ना.
आणि शेजारीच धरण आहे करंजीचं.
बरोबर.
थंडीच्या नुसार ग्रोथ चांगली झाली.
हां, म्हणजे थंडीत एवढी ग्रोथ होत नाही, पण आपल्या लिक्विडवरनं वगैरे.
होत नाही एवढी. हा, लिक्विडमुळे झाली तेवढी.
हां,
नमस्कार, मी लक्ष्मण उबाळे. सातारमध्ये आपण एक शेतकरी विजिटला आलेलो आहे, वेळे कामठी गावामध्ये. शेतकऱ्यांचं नाव,
रजत अनिल शिंदे, मुक्काम पोस्ट वेळे कामठी, तालुका जिल्हा सातारा.
Mobile number.
7775968773.
तुम्ही जे आता हे ढोबळी मिरची पीक घेतले, ह्याला बेसळला काय खाली वापरलेलं आहे?
बेसलला आपण 13-40-13 हे 10-26च्या बॅगा टाकल्या एक.
हां
अजून आपलं पोटॅश ते टाकलं सगळं, मायक्रोन्युट्रन ते टाकलं.
हां, मायक्रोन्यूट्रन वगैरे. बरं, आणि हे किती क्षेत्र आहे साधारणतः?
हे 12 गुंठे क्षेत्र आहे.
12 गुंठे क्षेत्र आहे. हे कुठली व्हरायटी?
ही इंडस 11 आहे.
इंडिया साखर आहे. तुम्ही आता ड्रिंचिंगला वगैरे कुठली खतं घेताय?
ड्रिंचिंगला सगळी कृषी महाधनची soil care, leaf booster, fast grow, mycorrhiza.
हां, म्हणजे आता तुमचे ड्रिंचिंग किती झाले साधारणतः?
टोटल आपली 8 ड्रिंचिंग झाली.
8 ड्रिंचिंग झालेत, म्हणजे मायक्रोरायझा वगैरे.
स्प्रे वगैरे
आणि स्प्रे 2 दिवसाला एक स्प्रे मारतो.
तुम्हाला आता कुठले म्हणजे प्रॉडक्ट कुठलं चांगलं वाटतं आहे की त्याच्यामुळे एवढी झाडांची तुमच्या ग्रोथ झालेली,
सॉईल केअरमुळे आणि फास्ट ग्रो लिप बूस्टरमुळे.
एवढी ग्रोथ झालेली? साधारणतः हे किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
आत्ता 36 दिवसाचा प्लॉट आहे.
36 दिवसाचा प्लॉट आहे.
आपल्या इथे ह्या भागात अशी तरकारी वगैरे करणारा कोण शेतकरी आहे?
आपल्या इथं जास्त आमच्या इकडं भागात करत नाहीत तरकारी.
आपण स्वतः पहिल्यांदा चॅलेंजिंग केलेलं आहे, केलेलंच
हां हां हां
आणि
हे सगळं झालं तर समाधान वाटतं इथून आल्यावर.
हो, समाधान झालं.
छान.
हे पहिल्यांदाच पीक करताय का म्हणजे ह्याच्या आधी?
पहिल्यांदाच मिरची करायचो आधी साधी, पण ढोबळी मिरची पहिल्यांदाच केली.
हां, ढोबळी मिरची पहिल्यांदाच केली. बरं, म्हणजे रिझल्ट आहेत तुमचे.
हो,
फुटवे पण भरपूर आहेत,
चांगलेच. हो, खालनं फुटवेत एकदम तळापासून.
तळापासून फुटवे आहेत आणि प्रत्येक ह्याला पानागणित म्हणजे फुटवा निघलेला आहे.
हो,
साधारणतः आता तुमचा प्लॉट चांगल्या म्हणजे ग्रोथमध्ये आहे.
पानांची साईज पण छान आहे, ग्लेजिंग पानांना भाग असे.
ते लिप बुस्टर आणि
आणि आत्ता हे दुपारी 3:30-4च्या उन्हात आपण एवढं बघतो, झाड पण काही जास्त सुकलेलं किंवा पाण्याची कमतरता आहे असं काही वाटत नाही.
हां, त्याला ऑर्गॅनिक बेस असल्यामुळे उन्हाचा टेम्परेचरचा काहीच परिणाम होत नाही.
काळोखी पण छान झाला आहे, फरक नाही होते त्याला.
ते फवारणी
आणि थंडीचं प्रमाण पण आपल्या सातारा जिल्ह्यातला हा भाग सगळ्यात जास्त असते इथं थंडी.
हां,
इतर भागात जर ते 15, 16, 18 असेल तर इथं 8, 9च्या आसपास जाते.
कारण खाली कण्याचं धरणच आहे ना.
आणि शेजारीच धरण आहे करंजीचं.
बरोबर.
थंडीच्या नुसार ग्रोथ चांगली झाली.
हां, म्हणजे थंडीत एवढी ग्रोथ होत नाही, पण आपल्या लिक्विडवरनं वगैरे.
होत नाही एवढी. हा, लिक्विडमुळे झाली तेवढी.
हां, चालेल. मग हे शेतकरी आहेत, ह्यांचा तुमचा परिचय सांगा.
नाव अर्जुन धर्मराज गुगले, राहणार वेळेकामठी, तालुका जिल्हा सातारा.
तुमचा मोबाईल नंबर?
Mobile number
9309273064.
तुम्ही जे आत्ता हे पीक बघताय ढोबळी मिरची, हे तुमच्या म्हणजे नातेवाईक आहेत का?
नाही, मित्र आहेत.
मित्र आहे. मग हे पहिल्यांदा ढोबळी पीक केले, मग कसं काय वाटते?
हां, याची व्हरायटी वगैरे चांगली आहे, याची ग्रोथ चांगली आहे.
हां
दुसरी गोष्ट, याला कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं क्षेत्र म्हणून त्यानं मला सांगितलं बघण्यासाठी ये म्हणून, म्हणून आलो होतो.
हां हां, बरं, चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? छान आहे ना?
छान, चांगले आहेत, फुटवे वगैरे चांगले आहेत त्याचे.
हां, चालेल, ओके, धन्यवाद.